लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो पंधरावा हप्ता आहे, पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा, या पंधराव्या हप्त्याच्या संदर्भात आज जर आपण पाहिलं तर आज चोवीस तारीख आहे आणि हा महिना जर पाहिला तर फक्त तीस दिवसांचा आहे, म्हणजे फक्त सहा दिवस या महिन्याला अजून बाकी आहेत. तर खरं तर मग पहिला जी आर येतो तुम्हाला माहीत आहे आणि जी आरच्या नंतर वितरण होतं. आता या महिन्याचं वितरण हे लवकर होईल, पण नेमकं कधी होणार, असं होणार आहे का के वाय सीच्या नंतर होणार, सर्वांचे के वाय सी केल्याच्या नंतर होणार वगैरे, असं काही तुमच्या मनामध्ये शंका असेल तर ती पण मी क्लिअर करणार आहे. परंतु सध्या जे के वाय सीच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट म्हणजे जे पोर्टल जे बंद झालं होतं, काल अपडेट दिली होती मी तुम्हाला, दहा वाजल्याच्या नंतर परत ते सुरू होणार होतं, परंतु मात्र तुमच्या मनामध्ये तोच प्रश्न असेल, के वाय सीचं पोर्टल मात्र चालू आहे पण मात्र ओ टी पी येत नाही, पण मात्र वेबसाईट व्यवस्थित चालत नाही, के वाय सी पूर्ण होत नाही, अशा प्रकारचे वेगवेगळे जे तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील. आणि त्यासोबतच सरकारला एक नम्र विनंती आहे की काही लाडक्या बहिणींना सेकंड ओ टी पी येऊच शकत नाही, हे सरकारच्या कसं लक्षात येत नाही मला माहिती नाही. सेकंड ओ टी पीच्या संदर्भात प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम आहे, कारण काही अशा लाडक्या बहिणी आहेत ज्या अनाथ आहेत, त्यांना पतीही जे आहेत हयात नाहीत त्यांचे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना जे आहे वडील पण नाही आणि कुठल्याही पद्धतीने जे आहे त्या पूर्णपणे अनाथ आहेत, त्यावेळेस त्यांना सेकंड ओ टी पी कसा पाठवता येईल, शक्यच नाही. काही लाडक्या बहिणी अशा आहेत, मी यापूर्वी पण सांगितलं होतं की त्यांचा विवाह झाला नाही, परंतु त्यांचे जे फादर आहेत तर ते खूप वर्षापूर्वी वारलेले आहेत, तर आज त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आहे दुसरं, तर मग अशा वेळेस त्यांनी कुठे के वाय सी करायची, सेकंड ओ टी पी कुणाचा द्यायचा, तर यावर स्पष्टीकरण येणं अत्यंत गरजेचं आहे आणि याची नोंद घ्यायला पाहिजे. सेकंड ओ टी पीच्या संदर्भात प्रचंड लाडक्या बहिणी के वाय सी करू शकत नाही आणि त्यानंतर बघा पोर्टल सुरू झाले मात्र के वाय सी होत नाही. आता हा मुद्दा खरं तर पाहिला तर हा पोर्टलचा नाही, तर हा मुद्दा आहे की प्रचंड लाभार्थी एकत्रित जे आहे के वाय सी करण्याचा प्रयत्न करतात, करोडोच्या संख्येमध्ये लाडकी बहिणींची संख्या असल्यामुळे तसं होतं आहे, तर तो माझ्या मते आठवडाभराच्या नंतर सुरळीत जो आहे तो मुद्दा होईल क्लिअर. परंतु एक गोष्ट इथं लक्षात ठेवायला पाहिजे, काही लाडक्या बहिणींची के वाय सी पण चुकलेली आहे, तर के वाय सी एडिट करण्याचा ऑप्शन येतो का नाही यावर शंका आहे, परंतु सेकंड ओ टी पीच्या संदर्भात काहीतरी ठोस जे आहे त्या संदर्भात निर्णय होईल सरकारकडून. परंतु मात्र त्या लाडक्या बहिणी ज्यांची के वाय सी चुकली आहे त्यांना काय, तर त्यांना काहीतरी बॅकएंडला जे आहे महिला बाल विकास अधिकारी किंवा सी डी पी ओला अर्ज करून त्यांना जे आहे योग्य ती माहिती परत देण्याची जी आहे व्यवस्था सरकार करेन असं मला तुर्तास तरी वाटतंय. पाहूयात काय अपडेट येते पुढे, तर पण त्याची पण काहीतरी अपडेट येईल. म्हणजे असं नाही की समजा तुमच्याकडून चुकीची के वाय सी झाली म्हणजे तुमचा कायमचाच लाभ बंद झाला, असं होणार नाही आणि असं करता पण येणार नाही. काही लाडक्या बहिणी तेवढ्या शिकलेल्या नाहीत, दुर्दैवाने जे आहेत त्यांच्याकडनं चुका पण झालेल्या आहेत गडबडीमध्ये म्हणा किंवा काही माहिती नसल्यामुळे पूर्णपणे, तर अशा लाडक्या बहिणींना परत संधी मिळेलच असं मला वाटतं आहे. त्यामुळे काही चिंता लगेचच करू नका तुम्ही की कसं काय सर मग आता आमचा लाभ बंद होणार का वगैरे वगैरे, नाही.
मी मुख्य मुद्द्याकडे येतो. बघा, सप्टेंबरचा महिना आणि तुम्हाला माहिती आहे आज चोवीस तारीख आहे, आज आहे बुधवार आणि आपण जर पाहिलं तर फक्त आणि फक्त यानंतर सहा दिवस बाकी आहेत आणि याच महिन्यामध्ये जी आर येईल आणि माझ्या मते जी आर हा एकोणतीस तारखेला येईल, म्हणजे सप्टेंबरच्या पंधराव्या हप्त्याच्या संदर्भातला जी आर. पण आता पहिला प्रश्न तुमच्या मनामध्ये हाच राहील, के वाय सी केली नाही मग तो ते पैसे मिळतील का आम्हाला सप्टेंबरचे? तर माझं तरी तुर्तास असं मत आहे, होय. अजून सरकारकडनं याच्याकडं स्पष्टीकरण आलेलं नाही, पण माझ्या मते तरी मला तर जास्तीत जास्त दाट शक्यता अशी वाटते की या महिन्याला के वाय सीची गरज पडणार नाही. विदाऊट के वाय सी म्हणजे कोणत्याही के वाय सी विना तुम्हाला यावेळेसचे पैसे मिळतील, पण पुढच्या हप्त्याचे मिळतील का म्हणजे ऑक्टोबरच्या ते नाही सांगता येणार, हे लक्षात ठेवा. कारण ज्यांनी त्यांनी माझ्या मते आता पुढील एक दीड आठवड्यामध्ये जे सर्वांनी के वाय सी करून घ्यायला पाहिजे, कारण की के वाय सी सध्या आज पण सकाळी के वाय सी होत नाही, खूप संध्याकाळी करावं लागते किंवा खूप सकाळी करावं लागते, तर ते तर शक्य नाही ना सर्वच लाडक्या बहिणींना. तर त्यामुळे त्यावर पण जे आहे सात आठ दिवसामध्ये थोडी वेबसाईट व्यवस्थितरित्या सुरळीत चालू झाल्याच्या नंतर होईल चालू. मग या ऑक्टोबरचा जो पंधरावा हप्ता आहे तर तो नेमका कोणत्या तारखेला मिळणार? तर माझ्या मते तो जो आहे बघा सहा तारखेला जो आहे मिळण्याची शक्यता ही अधिक आहे. त्यामुळे यावर अजून पण जरी सरकारकडून स्पष्टीकरण नसेल आलेलं तरी देखील सहा तारखेपर्यंत यावेळेचा हप्ता म्हणजेच पंधरावा सप्टेंबरचा हप्ता आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे तुमच्या मनामधला जो प्रश्न आहे की सप्टेंबरचा हप्ता कधीपर्यंत येईल, मला नाही वाटत यावेळेस दहा तारखेपर्यंत किंवा दहा तारखेच्या पुढे जाईल, जो की मागच्या वेळेस झालं होतं तसं होणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की के वाय सी पोर्टलवर के वाय सीच होत नाही किंवा प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत, सेकंड ओ टी पीचा त्यांना प्रश्न येतो आहे. कधी कधी असं पण होत आहे बघा की के वाय सी केल्याच्या नंतर परत ज्यावेळेस आपण के वाय सी केल्या करा करण्याचा प्रयत्न करतो तर दोनदा दोनदा के वाय सी होत नाही. एकदा के वाय सी झाली तर एकदा पूर्णपणे होते सक्सेस म्हणून के वाय सी येते आणि परत करायला गेला तुम्ही तर तिथे असं लिहिलेलं असतं की तुमचा आधार नंबर ऑलरेडी त्या आधार नंबरची पूर्ण के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, अशा प्रकारचा मेसेज दिलेला असतो. त्यामुळे त्या लाभार्थ्यांनी चिंता करायची गरज नाही. राहिला मुद्दा पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता हा सहा तारखेपर्यंत पण पुढच्या महिन्यापर्यंत पुढच्या महिन्याच्या सहा तारखेपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त पण प्रचंड प्रश्न आहेत, असं नाही की एवढेच प्रश्न आहे, अजूनही खूप सारे प्रश्न आहेत. तर त्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे जे आहे येणाऱ्या वेळेमध्ये आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक एक देण्यात येणार आहेत. परंतु ज्यांना ज्यांना सेकंड ओ टी पीचा प्रॉब्लेम येतो आहे, ज्यांच्याकडनं के वाय सी चुकली आहे, तर जास्त खूप चिंता करू नका, नक्कीच त्याच्यावर उपाययोजना केल्या जातील. पण हाताने स्वतः जे आहे चुका करू नका. घाईगडबडीमध्ये कोणत्याही पद्धतीचे जे आहे के वाय सी तुम्ही चूक करणार आणि उद्या त्याच्यामध्ये थोडा विलंब लागला तर तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे के वाय सी शक्यतो चुकीच्या पद्धतीने करणं टाळा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.